आता इथं महाळुंगे पडवळच्या ठाकरवाडीत आहे. कार्यकर्त्यांचं मन, मी कालपासनं तुम्हाला कॉल करते साहेब, तुमचा कॉल हे होत नाहीये.
जी.
नंतर मी प्रति
नाही, मी परवाच त्यांच्याशी बोललोय. तुम्हाला आंदोलकांनी ते सांगितलं नसेल, ऐकून घ्या. परवा मी बोललो, मी बारबाईंशी बोललो. तिथले एक स्थानिक शेतकरी आहेत, ते साडेतीनशे मीटर रस्ता जो आहे तो ते होऊ देत नाहीये.
हं, हं,
तर स्वतः मी बारबाईंशी बोलून याला प्रांतांशी बोललो.
हं,
तिथून भिसे नावाचे ज्युनियर इंजिनियर आहेत, ते याच्यासाठी गेले होते.
हं,
तर ते आता पोलीस प्रोटेक्शन मध्ये ते करून घेता येईल, तर त्या दृष्टीने चाचपणी करायला प्रांतांना ऑलरेडी सूचना दिलेल्या आहेत.
हं. परंतु आता त्यांनी कालला मुरम टाकलेला आहे, पण तो पण असा इतक्या काही चांगल्या प्रमाणात नाही आहे सपाटीकरण झालेलं.
हा.
आणि ह्या ग्रामस्थांची अशी मागणी आहे, समजा तो जो मुरम टाकला किंवा व्यवस्थित
नाही, त्यातली त्यातला जो त्यातला जो लीगल इश्यू सॉल्व्ह झाल्याशिवाय त्यांना परमनंट काम करता येणार नाही. पण आत्ताचं जे आहे ते त्यांच्या समाधानानुसार त्यांना वापरता येण्यायोग्य रस्ता व्हावा अशा तरतुदी करायला सांगितल्या.
हां.
त्यात काय सुधारणा करायची असेल आपण सांगा, मी त्यानुसार लगेच अधिकाऱ्यांना सूचना.
त्यात आता आता जरी मुरमी मुरमकरण करून जरी रस्ता सध्या त्यांचा चालू काम केलेलं आहे, परंतु त्या रस्त्याच्या साईडने ग- असं पाणी जाण्यासाठी गटाराची व्यवस्था केली पाहिजे, साईडने काढून दिलं पाहिजे, नाहीतर डोंगराचं पाणी येऊन तो रस्ता प- एकाच पावसात वाहून जाईल.
ताई, आवाज क्रॅक होतोय आपला, आवाज क्रॅक होतोय, आवाज क्रॅक होतोय आपला.
हा, इथं जरा थोडा रेंज, हा आवाज म्हणजे इथं जरा रेंजचा पण प्रॉब्लेम आहे सर. म्हणजे रस्त्याच्या ज्या साईड पट्ट्या आहेत ना सर, तर त्याच्या साईडने गटर पण काढून दिलं पाहिजे, पाणी काढून देण्याची व्यवस्था झाली पाहिजे, जेणेकरून जरी हा साधा रस्ता असेल पण डोंगरावरून येणाऱ्या पाण्याच्या या त- तो रस्ता वाहून गेला नाही पाहिजे.
हा. बर. बर.
तर साईडने त्यांना गटाराची व्यवस्था उ- उ- हे क- झाली पाहिजे.
वाहून नाही गेला, ठीक आहे, मी सांग. बरं, पण आता वापरण्यायोग्य झालाय रस्ता?
हो. आता मुरम टाकलेला आहे, परंतु तो इतका काही च- म्हणजे चांगल्या पण खाली खड्डे वगैरे थोडेफार प्रमाणात आहेतच, म्हणजे जेवढं भरीव भरीव मुरीम मुरम पाहिजे तेवढा नाहीये.
चालेल, मी मी पाहणी करून घ्यायला सांगतो पुन्हा आणि तुम्ही गटाराची सूचना ती करून द्या.
हा, फक्त तर- हा. ओके ओके, चालतंय. आणि साईडने गटार पण काढून घ्या, म्हणजे जेणेकरून तो पाण्याने वाहून जाणार नाही रस्ता.
हो, चालेल चालेल.
चालते चालते, धन्यवाद साहेब. तोपर्यंत लोक बसूनच आहेत तळ्यावर.
महिलांसाठी सुवर्णसंधी. एल आय सी विमा सखी बनून प्रति महिना पन्नास हजार रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर आठ, पी डी सी सी bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.